Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. तर फ्रेंड्स, लग्नसराईचे दिवस हे सुरू झालेले आहेत. सो अशा वेळी काही फॅन्सी साड्यांचं कलेक्शन आपल्याकडे असायलाच हवं. काठपदर साड्या नेसून तुम्ही जर बोर झाला असाल, तेच तेच लुक करण्यापेक्षा अशा काही डिझायनर साड्या चूज करून नक्कीच तुम्ही या लग्नसराईमध्ये क्लासी आणि फॅन्सी लुक हा क्रिएट करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काहीतरी फॅन्सी साड्यांचं कलेक्शन शेअर केलेलं आहे, जे की सध्या खूपच फॅशन इन आहे. या साड्यांमध्ये तुम्ही अगदी classy look, trendy look create करू शकता. सो व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता बघा, कारण की आजच्या साड्यांचं कलेक्शन खूप युनिक असं आहे. या साड्या तुम्हाला जॉर्जेट फॅब्रिकमध्ये बघायला मिळतील. त्याचबरोबर अगदी एम्ब्रॉयडरी वर्क तुम्हाला संपूर्ण साडीमध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला कटवर्क काठ दिलेले आहेत. त्याचबरोबर सोबत ब्लाऊज पीस हा खूप अमेझिंग असा दिलेला आहे, जो की फुल एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे. त्यामुळे साडीचा लुक हा खूप जास्त उठून आणि खुलून दिसतोय. तर या साड्या परचेस करण्यासाठी तुम्ही नक्कीच कमेंट्स थ्रू मला सांगू शकता. इझिली तुम्हाला होम डिलिव्हरी मिळेल. त्याचबरोबर साडीची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त 1100 रुपये.